मंत्रीच्या बैठकीला न जाता एक गावाला निघून गेलेले काय होत नाही सरकार स्थापन होईल पण सव्वीस तारखेच्या पाहिजे होत मला आश्चर्य वाटत की सव्वीस तारीख ओलांडल्यानंतर देखील अ त्यावेळी असं बोललं जायचं अनेक तज्ज्ञांनी सांगितलेलं की सव्वीसच्या आज सरकार स्थापन नाही झालं तर राष्ट्रपती राजवट लागेल पण यांना नियम वेगळे लागलेत त्यामुळे राष्ट्रपती राजवट न लावता सोयीप्रमाणे चालले पाच ला शपथविधी घेतो चार ला घेतो सहा ला घेतो मुहूर्त सापडत नाही सत्ता तर काय आता मिळणार आहे म्हटल्यावर कोणी कुठे लांब जाणार नाही सगळे एकच राहणार त्यामुळे कोण नाराज आणि कोण ना, नाराज नाही याची आता फारसं महत्व राहिलेलं नाही प्रतिक्रिया पाळले जात नाहीत म्हणून तुम्ही राज्यपालांकडे काही महाविकास आघाडी म्हणून एकत्रित जाणार आहात ज्या पद्धतीनं राज्यपाल राज्यपालांना तर हा या देशामध्ये सिस्टीम्स फॉलो करायच्या नाही तसं निर्णय विरोधकांच्या साठी सगळ्या सिस्टीम फॉलो करायच्या सत्तेत त्यांच्या बाजूच्या लोकांना कोणालाही नियम काही लागू नाहीये त्यामुळं राज्यपालांना कळलं पाहिजे ना जर राज्यपाल जाणार महाविकास आघाडी म्हणून असं काही ठरलेलं नाही आता लवकर शपथ घेतील शेवटी आमचं बहुमताच्या पासून आमचं बरच अंतर आहे त्यामुळं त्यांना पाहिजेच तर आता, आता तुम आ, तसा, तसा तुम्ही उपोषणाला भेट द्यायला आले होते पण त्यापूर्वी अजित पवार देखील आले त्यांनी सांगितलं की ईव्हीएम मध्ये कोणताही घोटाळा नाहीये आणि तसंच योजना सांगितल्या त्याचप्रमाणे विरोधी पक्षांनी देखील वाढून योजना सांगितल्या होत्या मात्र लोकसभेला त्यांना कॉल मिळाल्यावर घोटाळा कसा होऊ शकतो असं त्यांनी सवाल केले नाही अनेक ठिकाणी महाराष्ट्रात लोक पुढे येऊन असं सांगतायत की जेवढं आम्ही मतदान केलं तेवढं त्या ते मतपेटीत नाहीये अनेक उदाहरणं देण्यात आलेली आहेत त्या सगळ्यांचा जर अभ्यास केला तर लोकांचा ईव्हीएमवर विश्वास नाही ईव्हीएमचा आग्रह का धरताय तुम्ही बॅलेटवर तुमचं बहुमत आहे तुम्ही लोकप्रिय आहात तर तुम्हीच स्वतःहून सरकारने पुढाकार घ्यावा आणि सांगावं की आम्हाला बॅलेटवर इथून पुढं मतदान करणं आवडेल म्हणजे जर तशी सगळ्यांच कन्सेन्स असेल तर आमची बॅलेटवर निवडणूक घ्यायला भाजप सोडून सगळ्यांच कन्सेन्सस आहे त्यामुळं कुठं सगळेच मागणी करतात तीन डिसेंबरला निवडणूक का आयोगाने काँग्रेसला बोलवलेलं आहे तुम्ही पण त्यांच्यावर जाऊ नाही काँग्रेसला बोलवलंय काँग्रेस बाजू मांडेल आम्ही सगळे पक्ष गेला किंवा एक शिष्टमंडळ गेलं तर त्यात त्यांची ती बाजू मांडतील असा आम्हाला पॉलिसी म्हणून दिसत नाही तक्रारी दाखल करायला पवार साहेबांनी सांगितलं तुम्ही प्रांत अध्यक्ष म्हणून आमच्या यावर विधानसभेच्या सदस्यांची बैठक झाली पराभूत उमेदवारांची बैठक झाली त्यामध्ये काय करायचंही ठरलंय त्याप्रमाणे हे इंडिव्हिज्युअल प्रत्येक कॉन्स्टिट्युन्सी प्रमाणे करावं लागतं त्याप्रमाणे अनेक ठिकाणी कॉन्स्टिट्युन्सीच्या वतीने तिथल्या उमेदवारांनी किंवा तिथल्या नागरिकांनी तक्रारी दाखल केलेल्या निवडणूक आयोगाकडे जाणार काँग्रेस पक्ष वेळ घेतलेली आहे काँग्रेस पक्ष, पक्ष जातोय बघूया त्यानंतर काय होते ईव्हीएम बद्दलच्या आंदोलनाचं पुढचं स्वरूप कसं असणार तुम्ही म्हणाला ठाकरे ऐकलं ऐकलंच आपण संजय राऊत यांनी सांगितलंय की सर्व ठिकाणी महाराष्ट्रात आंदोलन